नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Pachora तालुक्यातील एक अत्यंत धक्कादायक घटनेने संपूर्ण समाज हादरला आहे. शेंदुर्णी येथील शाळेचे बस चालकाने अल्पवयीन 17 वर्षीय हिंदू मुलीवर वारंवार अत्याचार केल्याची खळबळजनक प्रकार उघडकीस आली आहे. आरोपीचे नाव आहे अबिद हुसेन शेख, वय 41 वर्ष. त्यांनी केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक शोषण देखील केलं. धक्कादायक म्हणजे या गुन्ह्यात आरोपीच्या आईचाही सहभाग असल्याने तिलाही अटक करण्यात आला आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपी व त्याची आई सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये असून त्याची रवानगी जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. यावर संतप्त प्रतिक्रिया देत शेंदुर्णी तसेच पिंपळगाव हरेश्वर येथे आधीच मूक मोर्चा काढण्यात आला होता आणि आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी पाचोरा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. या मूक मोर्चे हिंदू समाजातील सर्व जाती, पंथ, समुदाय तसेच सर्व राजकीय पक्षातील हिंदू बांधवांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे शाळा कॉलेजमधील मुली, महिला संघटना, विविध सामाजिक संस्था यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. मोर्चा हा कृष्णापुरी हनुमान मंदिरापासून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, तहसील कार्यालय येथे संपन्न झाला. मोर्चाला संबोधित करण्यासाठी प्रमुख हिंदुत्ववादी वक्ते गोरक्षनाथ आखाड्याचे महंत योगी दत्तनाथ महाराज, धर्म जागरण विभागाचे देवगिरी प्रांत संस्कृती विभाग समन्वयक उपस्थित होते. समारोपावेळी युतीचे हस्ते नायब तहसीलदार बेलदार व पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात मागणी करण्यात आलं की आरोपीस तात्काळ कठोर शासन व्हावं, पीडितेला न्याय मिळावा, तसेच समाजात लव जिहादची घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत. हा मोर्चा केवळ निषेध नव्हता तर हिंदू समाजाच्या एकतेचा व न्यायासाठीच्या लढ्याचा निर्धार होता. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.